नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपली गाय एखाद्या वेळेस चारा कमी खात असेल, खुराक थोडाच खात असेल तर आपले डॉक्टर त्या गाईला लिव्हर टॉनिक पाजण्यास सांगतात. मग आपण काय करतो की मेडिकलमधून ब्रुटॉन हे लिव्हर टॉनिक आणतो आणि आपल्या चारा खुराक कमी खाणाऱ्या गाईला पाजण्यास सुरुवात करतो. पण याचा योग्य वापर कसा करावा हे जर माहीत नसेल तर मात्र ते जनावर जास्तच आजारी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये ब्रोटोन हे लिव्हर टॉनिक आपण आपल्या जनावरांना कधी द्यावे आणि किती प्रमाणात द्यावे, याचे नेमके याच्यामध्ये कोणते घटक आहेत, याच्या अतिरिक्त वापराने कोणते साईड इफेक्ट होतात, याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, हे ब्रुटॉन लिव्हर टॉनिक याच्यामध्ये बरेच असे काही घटक आहेत की ते तुम्हाला माहीत नाहीत, ते फक्त तुम्ही लिव्हर टॉनिक म्हणूनच वापरता. पण याचे बरेच असे अतिरिक्त जर आपण वापरले तर याचे साईड इफेक्ट हे भरपूर होतात. तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ स्किप करून बघितलं तर तुमच्या लक्षात येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे नवीन व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. मित्रांनो, हे जे ब्रुटॉन लिव्हर टॉनिक आहे ते इतर लिव्हर टॉनिकपेक्षा वेगळे आहे. त्याचे कारण म्हणजे याचा बेस हा अल्कोहोलवर आधारित आहे. तर अल्कोहोल म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेलच की, तर याच्यामध्ये अल्कोहोल आहे. आता याचा वापर कशासाठी केला जातो याची आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, या ब्रुटॉन लिव्हर टॉनिकमध्ये प्रत्येक 10 मिलीमध्ये लिव्हर फ्रॅक्शन हा घटक 1.25 ग्रॅम एवढा आहे. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो की जो लिव्हर फ्रॅक्शन असते त्याचा नेमका अर्थ काय, तर जनावराच्या लिव्हरच्याच एका भागातून बनवलेला हा घटक असतो. त्याचा वापर औषध तयार करण्यासाठी केला जातो. मित्रांनो, तुमचा विश्वास बसणार नाही की जिवंत जे जनावरांचे जिवंत लिव्हर असते त्या लिव्हरमधून हा लिव्हर फ्रॅक्शन घटक काढून घेतलेला असतो आणि त्याचा वापर औषध बनवण्यासाठी केला जातो. मित्रांनो, हे लिव्हर फ्रॅक्शन काय काम करते तर याच्यामध्ये व्हिटॅमिन B12, folic acid तसेच आयर्न यासारखे पोषक घटक आढळतात. आपल्या जनावरांच्या लिव्हरसाठी हे खूप जबरदस्त असे काम करते. जसे की एखाद्या क्रोनिक लिव्हर असेल तर त्यामधून त्या लिव्हरला व्यवस्थित जागेवर आणण्याचे काम हे लिव्हर फ्रॅक्शन करत असते. एखाद्या जनावराचे लिव्हर खूपच डॅमेज झाले असेल तर ते सुद्धा पूर्ववत करण्याचे काम हे लिव्हर फ्रॅक्शन करत असते. त्याचबरोबर लिव्हरच्या ज्या रक्तपेशी आहेत त्याची चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट करण्याचे कामसुद्धा हे लिव्हर फ्रॅक्शन करत असते.
आता या ब्रोटोन लिव्हर टॉनिकमध्ये दुसरा जो घटक आहे तो म्हणजे लिव्हर एक्स्ट्रॅक्ट आहे. यामध्ये निकोटिनिक ॲसिड आणि इथेनॉल 95% यामध्ये मिक्स केलेले आहे. हे सुद्धा अल्कोहोल बेसच आहे. मित्रांनो, हे सर्व घटक अल्कोहोल बेस आहेत. मग हे का याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत याचीसुद्धा तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. मित्रांनो, या ब्रोटोन लिव्हर टॉनिकमध्ये अल्कोहोलचा वापर करण्याचे कारण म्हणजे जनावरांची शोषण प्रक्रिया व्यवस्थित राहण्यासाठी याचा वापर केला जातो. म्हणजे काय, तर जनावरांची डायजेशन सिस्टीम व्यवस्थित राहण्यासाठी याचा वापर केला जातो. थोडक्यात त्या जनावरांना आपण जे औषध पाजतो त्याचे जनावरांच्या शरीरामध्ये शोषण चांगल्या प्रकारे लवकर होण्यासाठीचा वापर केला जातो. त्यामुळे हे ब्रोटोन औषध पाजल्यानंतर लगेच आपली जनावरे चारा खाण्यास सुरुवात करतात. तर तुम्ही प्रयोग करू शकता, एक डेमोसुद्धा बघू शकता की हे लिव्हर टॉनिक एका गाईला पाजा आणि दुसऱ्या गाईला दुसऱ्या कंपनीचे लिव्हर टॉनिक पाजा. तर ब्रोटोन ज्या गाईला तुम्ही पाजलेले आहे ती गाई लगेच चारा खायलेली तुम्हाला दिसेल. तर तुम्ही हा प्रयोग करून बघू शकता, तुमच्या लक्षात लगेच येईल. मित्रांनो, ब्रोटोन हे जे लिव्हर टॉनिक आहे जनावरांच्या यकृतावर सुद्धा खूप चांगल्या प्रकारे प्रभाव पडत असते. म्हणजेच काय, तर जनावरांच्या यकृताच्या ज्या पेशी असतात त्या जर सुप्त अवस्थेत असतील तर त्यांना ॲक्टिव्ह करण्याचे काम हे ब्रोटोन लिव्हर टॉनिक करत असते. त्यामुळे जनावरांची पचनक्रिया सुधारते. त्यांनी जो चारा खाल्लेला असतो तो पूर्णपणे पचण्याचे काम हे ब्रोटोन लिव्हर टॉनिक करत असते आणि जनावरांनी खाल्लेला चारा खुराक त्यांच्या अंगी लागतो. त्यामुळे काय होते की त्यांचे वजन चांगल्या प्रकारे वाढते. आपल्याकडे असणारी गाय बरेच दिवस आजारी असेल, ती आजारपणामुळे खूप खराब झालेली असेल, तर अशा गायींना हे ब्रोटोन लिव्हर टॉनिक चालू केले तर लवकरच पूर्वीसारखी ती गाय होते. याची खासियत आहे या औषधाची, कारण याच्या वापराने त्या गायीची भूक वाढते, त्यामुळे ती चारा खुराक जास्त प्रमाणात खाण्यास सुरुवात करते आणि खाल्लेला चारा चांगल्या प्रकारे पचन झाल्यामुळे ती गाय एकदम लवकर म्हणजे तिची तब्येत लवकरात लवकर सुधारते. मित्रांनो, आता मेन मुद्द्यावर चर्चा आपण करू आणि तो म्हणजे या ब्रोटोन लिव्हर टॉनिकचा साईड इफेक्ट कोणते आहेत हे सुद्धा तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. या ब्रोटोन लिव्हर टॉनिकचा वापर हा जनावरांच्या वजनानुसार करावा. मोठ्या जनावरांना हे ब्रोटोन लिव्हर टॉनिक 50 मिली ते 100 मिलीच्या दरम्यान एवढेच एका दिवसाला द्यावे आणि लहान जनावरांना 15 ते 20 मिली एवढेच एका दिवसाला द्यायचे आहे. बरेच जण काय करतात की जनावरांची भूक वाढवण्यासाठी याचा डोस वाढवतात, तर बऱ्याच केसमध्ये अतिरिक्त डोसमुळे जनावरं मृत्युमुखी पडलेले आहेत. म्हणून फक्त वजनाप्रमाणे डोस द्या. दुसरी गोष्ट म्हणजे एखादे जनावर आजारी असेल व त्याला खूप टेम्परेचर असेल, ताप असेल तर या ब्रोटॉनचा वापर करू नये. तापीमध्ये हे औषध पाजले तर जनावर हे जागेवरच उडण्याची शक्यता, म्हणजे जागेवरच दगावण्याची शक्यता असते. त्यामुळे टेम्परेचर नॉर्मल असेल तरच याचा वापर तुम्ही करावा. ही गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, या ज्या गोष्टीची काळजी आपण घेऊनच याचा ब्रोटॉन लिव्हर टॉनिकचा वापर आपल्याला करायचा आहे. इतर सर्व लिव्हर टॉनिकपेक्षा याचा रिझल्ट एकदम फास्ट येतो, त्यामुळे सर्वजण याचाच वापर करतात. तसे हे औषध खूप चांगले आहे, फक्त लक्षणे आणि वजन बघून याचा वापर केला तर काही प्रॉब्लेम येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.